हाय हॅलो मैत्रिणींनो, तर चला आज ट्रेंडिंग बाही डिझाईन कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. चला तर सर्वात आधी चौदा बाय चौदाचा एक कपडा घेतलेला आहे, तर तो डबल फोल्ड करायचा आणि एकीकडून चार इंच आणि दुसरीकडनं बाही दंडघेराच्या साईडकडनं सात सहा इंच साडेसहा सात इंचापर्यंत घ्यायची. आणि मी इकडून साडेबाराची घेतलेली आहे, कारण छोटी बाही आहे त्यामुळे. आणि अशा प्रकारचा आकार देऊन घ्यायचा आणि हे कट करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे मी व्यवस्थित गोल आकार देऊन कट करून घेतलेला आहे. त्यानंतर अशा प्रकारे बाही तयार होते. तर खालच्या साईडचं जे आहे का डिझाईनची साईड, ते पण मी थोडंसं कट करून घेतलेलं आहे. पण खालून जर मण्याची लेस लावली तर खूप छान दिसतं, पण मला जसं सांगितलं होतं तसे मी केलेलं आहे. त्यांना लेस नको होती लावायला, त्यामुळे मी फक्त खालून एक एक दुमडून टीप टाकून घ्यायची. सर्वात आधी टीप टाकून घेतल्याच्या नंतर एक कुठलीही एक साईड घ्यायची आणि खालून दंडघेराच्या साईडनी प्लेट किंवा प्लेट टाकत जायचं. छोट्या छोट्या अशा प्लेट्स टाकत जायचं, एकसारख्या प्लेट्स आल्या पाहिजेत आणि ती प्लेट्स तिथपर्यंत तो कपडा तीन इंचाचा तयार झाला पाहिजे, एवढ्या प्लेट्स टाकायच्या. तुम्हाला जास्त कपडा हवा असेल, जास्त प्लेट हवे असतील तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता. तो भाग हा हात ठेवलेला आहे तो तीन इंचाचा तयार झाला पाहिजे. त्यानंतर सेम कपडा दुसऱ्या साईडने घ्यायचा, ते पण त्याच प्लेट उचलायच्या, ते एक सारख्या प्लेट दिसल्या पाहिजेत, त्याच प्लेट त्या बरोबरीनं घेऊन ती पण साईड तीन इंचाचीच तयार झाली पाहिजे, एवढ्या प्लेट्स घ्यायच्या. इकडच्याच प्लेट बरोबर करून त्याच प्लेट इकडे टाकायच्या व्यवस्थित करून आणि डिझाईनच्या तिथेपर्यंत घेऊन अशा प्रकारे आपण हा ट्रेंडिंग बाही डिझाईनचा फुगा तयार करणार आहोत. ते दोन्ही साईडनी तीन तीन इंचाचं होईल एवढं घ्यायचं आणि जर दोरे वगैरे असतील तर ते कट करायचे. दोरे वगैरे मी कट करून घेतले. सर्वात आधी एक सेंटर काढायचं, सेंटरला मार्किंग करायची आणि नंतर बाही घ्यायची, तयार केलेली बाही घ्यायची, त्याचं सेंटर काढायचं आणि दोन्ही साईडला दोन दोन इंचाच्या टिपा टाकायच्या आणि त्यानंतर त्याच्या पुढे तीन तीन इंचाच्या टीप टाकायच्या. टाकल्याच्या नंतर ते तीन इंच जे आहे तर ते तीन इंच ह्या तीन इंचावरती ठेवायचं बाहीच्या, जे आपण सांगितलं होतं. आणि मधला जे दोन दोन इंचाचा आहे तर तेवढ्याच चार इंचामध्ये मधला पार्ट तो बसला पाहिजे. त्याची इकडून एक प्लेट आणि इकडून एक प्लेट घेऊन अशा प्रकारे ते तिथं ॲडजस्ट करायची ती बाही. आणि जे तीन इंचाची मी बाहीला मार्किंग केली होती, तीन इंचाची बाही ती त्याच्यावरती ठेवायची. अशा प्रकारे बाही आपली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता कशी दिसते, खूप छान दिसते हातावरती.
अशा प्रकारे आपल्या दोन्ही बाही तयार करून झालेल्या आहेत. तर नंतर त्या ब्लाऊजला कशा स्टिच करायच्या हे पण दाखवते. सर्वात आधी दोरे वगैरे असतील तर ते कट करून घ्यायचे बाहीला किंवा मग मोंढ्याच्या साईडला ते पण कट करायचं आणि जेवढी तुमची बाही आहे तेवढी मार्किंग करून घ्यायची. माझी चार इंचाची बाही होती तर त्यावरती मी मार्किंग करून मधी सेंटरमधनं बाही कधी पण जोडायला चालू करायची, एका साईडकडनं कधीच बाही जोडायला घ्यायची नाही. अशा प्रकारे डिझाईनच्या प्लेट्स त्यामध्ये अडकू नयेत याची पण काळजी घ्यायची. अशा प्रकारे बाही तयार झालेली आहे. अशा प्रकारे बाही आपली जोडून झालेली आहे. तर अशी दिसते बघा, कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चलो बाय बाय, टेक केअर.